नमस्कार. श्री आशुतोष अडोणी यांच्या प्रतिक्रियेचा पुढील अर्धा भाग आपण आता ऐकूया. सोहम साधना ही नाथ संप्रदायाची ओळख. या साधना मार्गाचे स्वामी विद्यानंद हे सांप्रत काळातील अर्ध्वयू. शिवशक्ती साम्ययोग हे या साधनेचे मूळ अधिष्ठान. स्वामीजींनी या साधनेला अरविंद प्रणित अतिमानसापर्यंत विस्तारले. सोहम साधनेतून अतिमानसाचे अवतरण साध्य करता येते आणि हे अवतरण म्हणजेच देवत्व होय असे स्वामीजींचे प्रतिपादन आहे. विषय अतिशय गहन आहे, पण या सगळ्या संदर्भात स्वामीजींचे चिंतन, त्यांचा अरविंदांशी जुळलेला अनुबंध, सोहम साधनेचे स्वरूप आणि त्याचे अतिमानसाशी असणारे नाते यावर अतिशय नेमके आणि सर्वसाधारण आकलनाच्या साधकालाही समजेल असे विवेचन काकांनी केले आहे. अध्यात्माचा प्रवास सारा सूक्ष्म सूक्ष्मतम जाण, मी मी विरतो तो तो होतो येते सोहम जाण. पण ही प्रक्रिया साधनेत उतरावयाची असेल तर सद्गुरू वाचून पर्याय नाही. सोहम साधनेतील सद्गुरू महत्व विशद करताना काकांची वैखरी किती चिंतनशील होते बघा. लीन अंतरी मग्न चिंतनी वत्सलता ये भरू, एकच ऐसा गुरु जीवनी म्हणती त्या सद्गुरू. जीवा शिवाच्या भेटी कळतो आत्मा म्हणजे काय, म्हणून धरावे शिष्य होऊनी सद्गुरूंचे ते पाय. सद्गुरूंचा असा कृपालोभ झाला की मनुष्याच्या बद्धतेकडून मुमुक्षुतेकडे प्रवास सुरू होतो. स्वतःकडेच बघण्याची एक वेगळी दृष्टी विकसित होते. ती कशी हे सांगताना कृष्णानंद स्वतःच्या अनुभूतीचे कंद आपल्या समोर मोकळे करतात. जीवन म्हणजे या जीवांचा असतो एक प्रवास, प्रवासातया त्या ईशाचा जीवा असावा ध्यास. विदेही होऊनी साधक जेव्हा अंतरात तो वळतो, सूक्ष्म सूक्ष्म त्या जाणीवेतुनी ईशतयासी कळतो. कुठल्याही पारायण ग्रंथाचे एक सामान्य लक्षण असते, ते म्हणजे उपास्य देवतेच्या विभूतिमत्वाच्या दिव्य चरित्राचा मागोवा घेताना सामान्य बुद्धीला आकळू न शकणाऱ्या चमत्कारांचे वर्णन त्यात अनिवार्यतेने येते. सामान्यांना जे चमत्कार वाटतात ते वस्तुतः जड आणि चेतनेवर समान अधिकार प्राप्त झालेल्या सत्पुरुषांच्या सहज लीलाच असतात. त्यातील कार्यकारण भाव आपल्या आकलनाच्या पलीकडला असल्याने त्यातील विज्ञान आपल्याला समजत नाही. स्वामी विद्यानंद तर साक्षात परमतत्वाचे मानवीय घनरूप. आर्ततेने आवळणाऱ्या प्रत्येक शिष्याच्या आयुष्यात स्वामीजींनी घडविलेल्या लीला अद्भुत आहेत. पण स्वतः स्वामीजींनी या लीलांचे स्तोम कधीही माजू दिले नाही. आपला अनुग्रहित शिष्य विमल ज्ञानाच्या मार्गानेच विशुद्ध आत्मस्थितीला कसा पोहोचेल हाच त्यांचा निदिध्यास होता. हा पारायण ग्रंथही स्वामीजींच्या सिद्ध कोटीतील लीलांच्या वर्णनात फार न अडकता त्यांनी रुजविलेल्या निखळ ज्ञानाच्या पायवाटांवर आपल्याला घेऊन जातो. चार सर्गांच्या एकवीस पर्वांची ही दुर्वांची जुडी स्वामीजींच्या चरणी समर्पित करताना स्वामीजींच्या चिदंबरा प्रज्ञेतून प्रगटलेली विचार मौक्तिके अलगद पाठकाच्या ओंजळीत घालण्याची किमया गुरुकृपेने कृष्णानंदांना साधली आहे. स्वामीजींनी समजावून सांगितलेली सोहम साधनेची प्रक्रिया किती नेमकेपणाने कृष्णानंदांनी विशद केली आहे बघा. स्वामी म्हणती सोहम आहे सोपा मंत्रची ऐसा, अरूपरूपाते पाही जपुनी श्वासोश्वासी ऐसा. अरूपरूपते नसे वेगळे तेही प्रपंची रूप, अलिप्ततेने जाणून घ्यावे तेही सोहम स्वरूप. सोहम म्हणजे तो मी आहे, तो तो म्हणजे कोण, ज्या सामर्थ्ये विश्व चालते तोच विष्णू भगवान. वृत्तिशून्यता यावी कैसी हाची सोहम बोध, अनुभूतीचा प्रांत पुढे तो हाची सोहम शोध. स्वामीजींच्या विचार तरंगातील हे सारे नवनीत ज्या प्रत्ययकारी शब्दात कृष्णानंदांनी आपल्यासमोर मोकळे केले आहे ते वाचताना आपण अचंबित होतो. पण त्याचे गुह्य खुद्द कृष्णानंदांनीच उलगडले आहे. स्वामीजींचे त्यांचे नाते कृष्ण सुदाम्याचे आहे. ग्रंथाच्या कळसाध्यायात ते लिहितात, पंचवीस वर्षे पूर्ण जहाली चरणी आपुल्या आलो, थोर वयाचा चोर होऊनी तुम्हा चोरण्या आलो. कृष्ण सवंगडी करी गोकुळी दह्या दुधाची चोरी, एक सुदामा त्याने केली कृष्ण मनाची चोरी. मला न ठावे कोण असे मी कसा कोठुनी आलो, दर्शन होता तव चरणाचे मनी शांत उनी गेलो.
सुदाम्याची आर्तता मनात प्रगटली की साक्षात परब्रह्मही भक्ताला मिठीत घेतं. मग वृत्तीची निवृत्ती होते, चित्त चैतन्यमय होतं, वाणी परावाणी होते, तिच्यातून केवळ माधुर्य स्त्रवू लागतं. शब्द जैसे कल्लोळ अमृताचे ठरू लागतात. स्वामीजींच्या या चरित्र ग्रंथातील शब्द असेच अमृताचा गोडवा धारण करणारे आहेत. त्यामुळे चरित्रकथन आणि त्या अनुषंगाने घडलेले वैचारिक मंथन कुठेही बोजड कठीण होत नाही, हे या लेखनाचे मोठे वैशिष्ट्य आहे. शब्दाशब्दातून इथे ओथंबळते ती आकाशाची असीमता, चंद्राची चारुता, प्रभातीची प्रसन्नता, शैशवाचं शुचित्व आणि चिरंतनाचं चैतन्य प्रगटलं आहे असं वाटतं. रजनीचे साम्राज्य असे ते मानसरंजन करते, मनी मानसी भाव जसे ते तसेच भंजन करते. शीतल किरणे ज्योत्स्न वर्षता कमलिनी कैसी दिसे, चकोरासते लागे कैसे चंद्रप्रभेचे पिसे. अशा नितांत सुंदर, प्रवाही आणि सुवाच्य भाषेमुळे सामान्य भाविकासाठी हा ग्रंथ मर्मबंधातली ठेव ठरणार आहे. या ग्रंथाचे वाचन म्हणजे स्वामी विद्यानंदांची उत्कट शब्दपूजा आहे. सांप्रदायिक विश्वात पारायण ग्रंथाचे महत्त्व अनन्यसाधारण असते. अशा ग्रंथाचे विधिवत वाचन हा उपास्य देवतेसाठी केलेला वाङ्मयीन यज्ञ असतो. मनाच्या विकल अवस्थेत अशा ग्रंथाचे पारायण मनशांती प्रदान करते, भ्रांत बुद्धीला योग्य ते दिशा दिग्दर्शन करते. ज्ञान, विज्ञान, तत्वज्ञान या कशातही गती नसली तरी निव्वळ भावभक्तीच्या बळावर केलेले पारायण भक्ताच्या साऱ्या मनोकामना पूर्ण करणारे असते. कारण ईश्वरी तत्वाचा पूर्ण आत्मसाक्षात्कार घडलेली शुभंकर शक्ती त्या पारायणात सदा सर्वदा विद्यमान असते. हा पारायण ग्रंथ लिहून स्वामी कृष्णानंद यांनी पुढील पिढ्यांवर अनंत उपकार केले आहेत. स्वामी विद्यानंदांनी आपले सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांवर परमहंस ऑफ पावस हे इंग्रजी चरित्र लिहिले होते. एकदा ते आळंदीच्या नृसिंह सरस्वती संस्थानात गेले असता तेथील वयोवृद्ध मठपती म्हणाले होते की आपल्या सद्गुरूंचे चरित्र लिहिण्यास मिळणे या परते दुसरे सौभाग्य नाही.
नेमके हेच सौभाग्य स्वामी कृष्णानंदांच्या वाट्याला यावे या परती दुसरी महद्भाग्य सद्गुरु कृपा कोणती? अत्यंत रसाळ, प्रवाही आणि प्रासादिक भाषा, स्वामीजींच्या जीवन प्रवासातील प्रसंगांचे रोचक आणि मनाला भिडणारे वर्णन, शब्दाशब्दातून डोकावणारी स्वामीचरणी समर्पित उत्कट भक्ती, पानापानांवर विखुरलेले स्वामीजींच्या चिंतनाचे सार यामुळे हा ग्रंथ विलक्षण प्रत्ययकारी झाला आहे. स्वामीजींचे विभूतिमत्व म्हणजे अद्वैताचे चालते बोलते उपनिषद आहे. कधी उत्कट प्रसंगाची रोमांचक प्रसाद फुले तर कधी विमल ज्ञान तुषार अंगावर घेत अद्वैताच्या या चरित्ररूपी पुष्पवाटिकेत शिरल्यानंतर खुद्द स्वामीजींचेच बोट पकडून आपणही त्यांच्यासह कधी चालायला लागलो ते कळत नाही. हा पारायण ग्रंथ स्वामीजींच्या शिष्यांसह सात्विक वृत्तीच्या अन्य भाविकांनीही आत्मप्रचिती आणि आत्मकल्याणाच्या दिशेने मार्गस्थ करणारा सोपान ठरो, हीच स्वामी विद्यानंद चरणी विनम्र प्रार्थना. श्री आशुतोष अडोणी यांची ही अतिशय विस्तृत व समर्पक अशी प्रतिक्रिया इथे संपलेली आहे. या पुढची प्रतिक्रिया आपण उद्याच्या भागात ऐकूया. धन्यवाद. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ सद्गुरु विद्यानंदाय नमः.